शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, I P L दोन हजार पंचवीस उपविजेता संघ कोणता? उत्तर, पंजाब किंग्ज. प्रश्न क्रमांक दोन, ऑक्सिजनला मराठीत काय म्हणतात? उत्तर, प्राणवायू. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? उत्तर, शेकरू. प्रश्न क्रमांक चार, संत नामदेव महाराज यांचे जन्मगाव कोणते? उत्तर, नरसी हिंगोली. प्रश्न क्रमांक पाच, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर, महात्मा फुले. धन्यवाद.